कर्जत शहरातील शंभर वर्षापूर्वीपासून बाजारतळ येथे दिमाखात उभे असलेल्या लिंबाच्या झाडाच्या खोडाला ॲसिड टाकून या झाडाचा खून केल्याच्या निषेधार्थ कर्जत येथे सर्व सामाजिक संघटना, व्यापारी, ग्रामस्थ, लहान मुले, युवक व महिला यांनी कॅन्डल घेऊन मूकमोर्चा काढत निषेध व्यक्त केला. या झाडापुढे शोकसभाही घेण्यात आली. या निर्घृण हत्येबद्दल कर्जत परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून असे कृत्य करणाऱ्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी केली जात असताना आगामी काळात कोणीही झाड तोडू नये अथवा त्यास इजा पोहोचवू नये असा संदेश देण्यासाठी सर्व सामाजिक संघटनेच्या शिलेदारांनी पुढाकार घेत हा निषेध नोंदवला. कर्जत येथील बाजारतळ या मुख्य ठिकाणी लिंब, वड अशी विविध झाडे आहेत. शंभर वर्षापासून अत्यंत दिमाखात उभी असलेल्या या झाडापैकी एका लिंबाच्या झाडाच्या खोडात व बुंध्यात मोठे काप घेत व छिद्र पाडून त्यात जहाल असे ॲसिड भरत एक प्रकारे या वृक्षाची हत्या करण्यात आली आहे. या प्रकारे कृत्य करताच दोन तीन दिवसात हिरवागार असलेले हे लिंबाचे झाडावरील पाने पिवळी पडू लागली, तेव्हा पर्यावरणप्रेमींच्या ही बाब लक्षात आली. तातडीने कर्जत शहरात गेली चौदाशे अकरा दिवसापासून नियमित श्रमदान करणाऱ्या व वृक्षारोपण करून कर्जत शहराला स्वच्छ, सुंदर व हरित करण्यासाठी झटणाऱ्या श्रमप्रेमींनी येथे येऊन पाहणी केली व ज्यांच्या जागेत हा वृक्ष आहे त्यांना जाब विचारला. यानंतर या झाडाला वाचवण्याचे प्रयत्न करण्यात आले, मात्र त्यात यश आले नाही. त्यामुळे दिनांक सतरा ऑगस्ट रोजी पाच वाजता सर्व सामाजिक संघटनेने आवाहन करून निषेध नोंदवला. शहरातून मूकमोर्चा काढण्यात आला. यावेळी सहभागी झालेल्या सर्वांनी काळ्या फिती दंडावर बांधल्या होत्या. बाजारतळ येथून निघालेला हा मूकमोर्चा मुख्य रस्त्यावरून बसस्थानक, जुनी पंचायत समिती रोड, म्हसोबा गेट, लोहार गल्ली, कापरेवाडी वेस, पाटील गल्ली, गांधी चौक, भनगे गल्ली, सोनार गल्ली, काकडे गल्ली, कसाब गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेटमधून पुन्हा मेन रोडवर आल्यानंतर श्री गोदड महाराज कमानीतून बाजारतळ या ठिकाणी या मूक मोर्चाचा समारोप झाला. यावेळी सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं माजी वन अधिकारी अनिल तोरडमल, व्यापारी असोसिएशनचे सरचिटणीस प्रसाद शहा, सामाजिक कार्यकर्ते फारुख बेग, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घुले यांनी मनोगते व्यक्त करत या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला. या वेळी भाऊसाहेब रानमाळ यांनी सूत्रसंचलन केले. या मूकमोर्चात सर्व सामाजिक संघटना, व्यापारी, ग्रामस्थ, लहान मुले, युवक, महिला यांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. सदर अमानुष कृत्य करणाऱ्या व्यक्तीवर नगरपंचायत, वनविभाग व इतर प्रशासनाने नियमाप्रमाणे कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. शेवटी या पुरातन वृक्षाला श्रद्धांजली वाहण्यात आली व सामूहिक पसायदान म्हटले गेले. वृक्ष तोडणाऱ्याविरुद्ध अनेक शासनाचे कायदे असताना त्याकडे प्रशासन गांभीर्याने लक्ष देत नाही. कर्जत शहरात अनेक पुरातन वृक्ष असताना त्यातील अशा झाडांची हत्या करणे हा गुन्हा असून याविरुद्ध संताप व्यक्त केला जात आहे. त्यामुळे या घटनेकडे प्रशासन कसे पाहते व या अपराध्याला कोणते शासन करते याकडे सर्वांचेच लक्ष लागले असून याबाबत सर्वांच्याच तीव्र भावना लक्षात घेऊन प्रशासनाने तातडीने कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. यावेळी अनेकांची भाषणे झाली.
निमित्तानं आपण भव्य अशी कॅन्डल मार्च कर्जत शहरातून काढलेला होता. मोठ्या संख्येने यामध्ये आपण सर्वजण नागरिक असतील, लहान मुले असतील, महिला असतील किंवा सर्व सामाजिक संघटनांचे सर्व शिलेदार असतील, आपण सर्वजण उपस्थित राहिलात. मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी आलेला आहात. एक दोन मनोगत होतील, त्यानंतर आपण सामूहिक अशी श्रद्धांजली या वृक्षाला अर्पण करणार आहोत आणि त्यानंतर सांगता होईल अशी मी.
वैभव आहे ते शहरामधील वृक्षराजी आहे. आणि या शहरामध्ये आपण मागे जेव्हा सर्वे केला तेव्हा पन्नास वर्षावरील फक्त एकशे पंचवीस वृक्ष आढळलेले होते. म- नगरपंचायत मार्फत जेव्हा आपण याची मोजणी केली तर प- पन्नास वर्षावरील लोकसंख्या किती असेल आणि पन्नास वर्षावरील वृक्षांची संख्या किती, इथं एकशे पंचवीस, फक्त एक सव्वाशे झाडं आपल्या कर्जत नगरपंचायतच्या हद्दीत आहेत. आणि असं हे वैभव, वृक्ष म्हणजे झाडं म्हणजे या शहराचं वैभव आहे. आणि त्या वैभवापैकीच सत्तर ऐंशी वर्षाचं एक जुनं लिंबाचं झाड आपल्याच एका ग्रामस्थानं, आपल्याच एका नागरिकाने यामध्ये निर्घृणपणे मारलेलं आहे. ही अतिशय आपल्यासाठी सर्वांसाठी दुःखाची आणि क्लेशाची गोष्ट आहे. म्हणूनच आज आपण सर्वांनी मिळून आपला एक आत्मक्लेश म्हणून मूकरित्या कर्जत शहराला यादा सांगून देतो आहोत. आपण कर्जत शहराला विनंती करत आहोत की हे बिचारे झाडं हे मूक आहेत, हे बोलू शकत नाहीत आणि त्यांचे दुःख हे तेही सांगू शकत नाही. अशा झाडाची हत्या करू नका. हे आपण आपल्या या मोर्चाच्या माध्यमातून, मूक मोर्चाच्या माध्यमातून कर्जत शहरवासियांना विनंती केलेली आहे. आपण वृक्ष संवर्धनाचं, वृक्ष लागवडीचं काम करणारे लोक आहोत आणि आपल्या हातून असं कार्य होणं, अशी कृती होणं ही अतिशय चुकीची आणि दुःखद बातमी आहे, दुःखद बाब आहे. ही ज्या माध्यमातून घडली, ज्या लोकांनी घडलं, त्याबद्दल आम्ही आपल्या सर्वांच्या वतीनं नगरपंचायत प्रशासनाला विनंती करतो की या वृक्षाच्या हानीबद्दल, त्या वृक्ष मारल्याबद्दल जे काही शासकीय प्रावधान आहे, शासकीय नियमाप्रमाणे नगरपंचायतीने त्यांच्यावर कारवाई करावी. आणि त्याचबरोबर हे जो वृक्ष आहे, दुसरी मागणी अशी आहे की हा जो वृक्ष आहे हा असाच ठेवला जाईल आणि याचं ब्युटिफिकेशन, सौंदर्यीकरण करून जोपर्यंत आपल्याला जतन करता येईल एक स्मृती म्हणून तो एक वृक्ष आपण असा जतन करणार आहोत. आणि त्यानंतर या वृक्षाच्या जागेवर, या झाडाच्या जागेवर आपण एक मोठं झाड आणून या ठिकाणी लावणार आहोत. त्याचबरोबर यापूर्वी असे जे वृक्ष तोडीचे प्रकार झाले त्यामध्ये पुढील कारवाई झाली किंवा नाही, ती कार्यवाही ही नगर परिषदेने, नगरपंचायतीने पूर्ण करावी आणि अशा प्रकारच्या घटना यापुढे घडू नयेत म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी आपण या झाडाला एक श्रद्धांजली वाहणार आहोत. आणि असे कृत्य आपल्या कर्जत शहरामध्ये एक वैभव जे आहे, कर्जतचं वैभव आपण उभारू पाहत आहोत. अशा या कर्जत नगरीमधल्या जास्तीत जास्त आपण वृक्षारोपणाने वैभव वाढवण्याचा प्रयत्न करत असताना असा जो प्रकार झाला त्याबद्दल आपण सर्वांनी दखल घ्यावी, ह्याच या मोर्चाचा खरा उद्देश आहे. आपण सर्वजण आलात, यानंतर यथावकाश आपण या ठिकाणी या वृक्षासाठी श्रद्धांजली अर्पण करूया. मी सुद्धा या ठिकाणी अतिशय दुःखद अंतःकरणाने या गोष्टीचा निषेध करतो आणि थांबतो.
पावनभूमीमध्ये पर्यावरणाच्या रक्षणासाठी जागरूक असणाऱ्या कर्जतकर बंधू भगिनींनो, या ठिकाणी एक दुःखद घटना घडली. तिचं दुःख व्यक्त करण्यासाठी आपल्यापुढे एक आरसा म्हणून सर्व सामाजिक संघटनेने एक या ठिकाणी उद्देश ठेवला. प्रबोधन करण्यासाठी या रॅलीचं आयोजन केलं. अत्यंत देश पातळीवर नव्हे तर जगभरात या संघटनेनं हरित कर्जतचं स्वप्न बघितलं. स्वच्छ, सुंदर आणि हरित कर्जतसाठी ज्यांनी प्रयत्न केले त्यांनी कर्जतकरांना हे अंजन घालण्याचं काम केलेलं आहे. बाजारतळाचं वैभव या जुन्या वृक्षामध्ये आहे. गेली अनेक वर्ष एस कदीर टेलरच्या वरती उभा असणारा पिंपळ वृक्ष सर्वात उंच वृक्ष म्हणून या बाजारतळावर होता, परंतु त्याबरोबरची झाडं ही साठ सत्तर पंच्याहत्तर वर्षापूर्वीची झालेली आहेत आणि ते अखंडपणे आपल्याला सावली देत आहेत आणि ते तो नष्ट करण्याचं काम केलं गेलं. अत्यंत दुर्दैवी बाब आहे. सर्व व्यापारी बांधवांच्या वतीने मी या कृतीचा निषेध करतो. सर्व व्यापारी बांधवांनी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांना मी आवाहन करतो की कर्जत शहरासाठी हे सर्वजण घेत असलेले परिश्रम आपल्या कल्पनेपलीकडचे आहेत. याची नोंद जगभरातल्या अनेक मोठ्या साप्ताहिकांनी नव्हे वेगवेगळ्या चॅनल्सनी घेतलेली आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करण्याची गरज आहे आणि अशा प्रकारची कृती कुणीही करू नये यासाठी आपण सर्वांनी प्रबोधन केलं पाहिजे. आणि इथं जे सर्व उपस्थित आहेत त्या सर्वांनी हेच काम केलं पाहिजे की अशा प्रकारचं पर्यावरणाचं रक्षण करण्याचं काम जगाच्या पातळीवर निश्चितपणानं या कर्जत शहरामध्ये झालं असेल. दुसरं सांगावंसं वाटतं, सद्गुरू बोदड महाराजांनी आपल्या ग्रंथांमध्ये वेगवेगळ्या वृक्षामधून औषधी वनस्पतीची लागवड केली आणि त्याचा शोध करून वेगवेगळे आजार बरं करण्याचं काम केलं. त्या कर्जत शहरामध्ये ही ऐतिहासिक घटना या ठिकाणी घडलेली आहे. मी सर्व सामाजिक संघटनेच्या सर्व सहकारी मित्रांना, शिलेदारांना धन्यवाद देतो, कर्जतकरांना धन्यवाद देतो. त्या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित दाखवली आणि आपण सर्वांनी व्यापारी मित्रांनी या ठिकाणी या सर्वांना आश्वासन देतो, तुमच्या सर्वांच्या वतीने आश्वासन देतो की स्वच्छ, सुंदर आणि हरित कर्जतसाठी कर्जत शहरातील व्यापारी निश्चितपणानं तुमच्या बरोबर राहतील. धन्यवाद.
पक्षीवरती थैमान घालत आहे. त्यांची संध्याकाळी घरट्यात परतण्याची वेळ झालेली आहे. आपण सगळेजण इथं ऑक्सिजनच्या पुरवठ्यासाठी थांबलेलो आहोत आणि हे सगळं त्यांचा घरटा, त्यांचा निवारा कुठून मिळतो, ऑक्सिजन कुठून मिळतो, तर या वृक्ष वनराईपासून मिळतो. आणि ही वृक्ष वनराईच आपण जर नष्ट करायला लागलेलो आहोत तर याचा निषेध नक्कीच झाला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी म्हटलं की तुम्ही वृक्ष लावू शकत नसाल किंवा तुम्ही त्याचं जतन करू शकत नसाल तर त्याला हानी कमीत कमी पोहोचवू नका, तो त्याचा वाढतोय त्याला वाढू द्या. आणि हे कृत्य करणाऱ्याचा शंभर टक्के आपण सगळेजण निषेध करत आहोत. आणि आपण इथून पुढं वृक्ष चळवळ ही चांगली वाढेल. सामाजिक संघटना हे वृक्ष चळवळीत कमीत कमी एक लाख वृक्ष लावलेले आहेत. आपण सामान्य नागरिक देखील त्यांना मदत करूयात वृक्ष लावण्यासाठी, वृक्ष जतन करण्यासाठी, ना की वृक्ष तोडण्यासाठी. पुन्हा एकदा मी या कृतीचा निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपतो.
आपण कर्जत शहरामध्ये वावरत असताना आणि या सगळ्या चळवळीचा सहभाग जर आपण पाहिला, संतश्रेष्ठ सद्गुरू बोधड महाराजांची नगरी ही राज्यामध्ये देशामध्ये एक वेगळा आदर्श लौकिक घेऊन पुढे गेली पाहिजे आणि त्या लौकिकाच्या आधारे इतर जी काही कामं असतील, सामाजिक असतील, राजकीय असतील किंवा विकासाचे असतील, या प्रत्येक गोष्टीला एक चांगल्या पैसा चेहरा देण्याचं काम किंवा त्या माध्यमातून जे काम उभं राहिलं ते काम उभं राहत असताना ही सर्व मंडळी गेल्या दीड दोन वर्षापासून आपण पाहतोय की आपण जवळजवळ चार वर्ष जवळजवळ या चळवळीला झाली आणि ही चळवळ अतिशय जोमाने आणि सगळ्या कर्जतकरांना हवीहवीशी वाटणारी ही चळवळ आहे. आणि या चळवळीच्या माध्यमातून सामाजिक संघटनेने जे म्हणजे झाडाचं असेल, पाण्याचं असेल, प्रत्येक गोष्टीचं संवर्धन करण्याचं काम या मंडळींनी केलं. आणि मग हे सगळं करत असताना आजची घटना आपण सर्वांनी पाहिली. काही सामाजिक चळवळीत काम करणारे आपले मेजर सहकाऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी सुद्धा किंवा हृदय पिळून टाकणारं काम या निमित्तानं ज्यांनी कुणी केलंय त्याच्यावर प्रथम तर कडक कारवाई झाली पाहिजे. आर्थिक त्याला दंड देऊन चालणार नाही, पण नियमाप्रमाणे असेल, वन खाता असेल, नगरपंचायत असेल, या नगरपंचायतने आणि वन खात्याने सुद्धा याच्यावर कठोर कारवाई करत असताना हे खून केल्यापेक्षा बेकार आहे. ज्या पद्धतीनं आपण मानवाचा जर काही गोष्टी झाल्या, मानवाचा घातपात झाला तर त्या ठिकाणी ज्या पद्धतीचे वेगवेगळे कलम आहेत तशाच पद्धतीचे वन खात्याच्या माध्यमातून सुद्धा साहेब त्या माध्यमातून सुद्धा एक चांगल्या पैसे कठोर पाऊल आपल्याला या निमित्तानं उचलावं लागणार आहे. आणि संबंधितांनी, प्रशासनाने या गोष्टीची जर चांगल्या पद्धतीने दखल घेतली नाही तर मात्र त्याच्यानंतर तिसरा डोळा तुम्हाला आणि मला सगळ्याला उघडा लागणार आहे. आणि हे उघडं करत असताना किंवा त्या पद्धतीनं कारवाई जर झाली नाही तर मात्र निश्चितपणानं कर्जत शहरामध्ये या प्रशासनाला सुद्धा कळून चुकेल की आपण जर चुकीची भूमिका किंवा चुकीच्या काम करणाऱ्या माणसाला जर पाठीशी घालण्याचं काम जर कुणी केलं तर मात्र त्याचा सुद्धा चेहरा, त्याचा बुरखा या निमित्तानं कर्जतकरांच्या समोर आणल्याशिवाय आपण राहणार नाही. सर्व व्यावसायिक असतील, सर्व असतील, या ठिकाणी पाठीमागे आम्ही मेजर मागाशी बघायला गेलो, त्यातल्या काही दुकानदार सुद्धा रडत होते की हे आम्ही बघितल्यानंतर आम्हाला सुद्धा कळलं नाही की चार दिवसात पाच दिवसात काय झालं. नवीन पालवी येऊन तर पाठीमागच उन्हाळ्यामध्येच आली पालवी, त्यानंतर झाड चांगल्या पैसे बहरलं, सगळ्याला सावली देण्याचं काम, छाया देण्याचं काम काही मंडळींनी मेजर मागाशी रथ रथ उत्सवाला सुद्धा या ठिकाणी पाळणे, जिथं आज आपण हे पाहतोय त्याच्या पाठीमागे इथं लाकडी पाळण्याचे बाकी सगळे दुकान लागायचे, म्हणजे अशा पद्धतीनं त्या काळापासून आपण तरी सत्तर ऐंशी वर्षे म्हणतोय, पण तुम्ही जर जुन्या जाणत्या माणसांना विचारलं किंवा तर निश्चितच ही शंभर वर्षापेक्षा जुना असा हे वृक्ष आहे आणि त्याला या ठिकाणी नष्ट करण्याचं काम ज्या पद्धतीनं केलं त्याचा तुम्ही सगळ्यांनी जवळ जाऊन पाहिलं की कशा पद्धतीनं त्याला ड्रिल घेतलं किंवा काय त्याच्यात काय टाकलं, कशा पद्धतीनं टाकलं, या पद्धतीची हेळसांड किंवा या पद्धतीचं क्रूर पद्ध पद्धतीनं या ठिकाणी या वृक्षाला संपवण्याचं काम ज्यांनी कुणी केलंय त्याच्यावर सगळ्याच बाबतीतला त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे आणि ज्यांनी कुणी केलं असेल त्याची जागा त्या ठिकाणी मोकळी करून तिथं ओपन त्या ठिकाणी ठेवावं लागणार आहे. आणि कुणी जर म्हणलं त्याला आपण आर्थिक दंड करू किंवा केलाय तर त्याच्यावर जर आपण समाधान मानलं तर असे वृक्ष कुणी पण चाळीस हजार पन्नास हजार रुपये दंड भरीन आणि ते काढून त्या ठिकाणी त्या त्याला जे काय साध्य करायचं तो साध्य करेल. आणि म्हणून या सगळ्या शिलेदारांनी खऱ्या अर्थानं अतिशय पोटतिडकीनं आणि या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व कर्जतमधील सजग नागरिक की ज्यांचा विचार चांगला आहे त्या चांगल्या विचाराच्या सगळ्या नागरिकांना इथून पुढे सुद्धा आपल्याला या चळवळीमध्ये आणि चळवळ चालवत असणाऱ्या या सगळ्या शिलेदारांच्या पाठीमागं गंभीरपणानं आपण त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. मी या गोष्टीचा निषेध करत असतानाच जी जी भूमिका या निमित्तानं सामाजिक संघटनेची असणार आहे त्या प्रत्येक भूमिकेला तुमच्याबरोबर चालण्याचं काम, तुमच्या बरोबरीने चालण्याचं काम शंभर टक्के कायमस्वरूपी या निमित्तानं मी आणि माझे सगळे सहकारी मोठ्या ताकदीने करतील हीच भावना या निमित्तानं व्यक्त करतो. आणि महाराजांच्या नगरीमध्ये जो ज्या पद्धतीचा प्रकार या निमित्तानं केला त्याचा निषेध या निमित्तानं मी करतो.
सावधान, विश्राम. सर्वांनी आपापल्या चप्पल काढून घ्या. बसायदान.
या वृक्षासमोर अनेकांनी मेणबत्त्या लावून श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी अनेकांनी हळहळ व्यक्त केली.
झाडं झेली ऊन वारा, झाडं बापाच्या समान. झाडं झेली ऊन वारा, झाडं बापाच्या समान. झाडं जगताची आई, देई जीवनाचे दान. खरं तर खऱ्या अर्थानं या जगताला मायबाप म्हणून जे झाड अख्ख्या जगताला, संपूर्ण जगाला जगवत असतं, त्या झाडाची कर्जत येथील बाजारतळातल्या झाडाची या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे. आणि नुसती हत्याच नाही तर ती हत्या निर्घृण हत्या आहे. आणि या हत्येचा आम्ही सर्व कर्जतकर महिला या वृत्तीचा आम्ही तीव्रपणे निषेध करत आहोत. खरं तर इथून मागं बऱ्याच अशा प्रकारच्या झाडांच्या हत्या झाल्यात आणि म्हणून जगावर अत्यंत वाईट वेळ म्हणजे वाढतं तापमान किंवा दुसऱ्या कुठल्याही निसर्गाच्या प्रकोपाला जगाला तोंड द्यावं लागत आहे. आणि ह्या हत्या अशा प्रकारे झाडांच्या निर्घृण हत्या होऊ नयेत म्हणून इथून पुढे सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. आणि सर्व सामाजिक संघटना आणि सर्व व्यापारी संघटना असतील, महिला असतील, मुलं असतील, यांनी जो आज या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे या वृत्तीचा, ती ती निषेध करण्याची वेळ इथून पुढे भविष्यामध्ये येऊ नये अशी मी सर्वांना विनंती करते या माध्यमातून. धन्यवाद.
चौदाशे प्लस दिवसांपासून सर्व सामाजिक संघटना कर्जत शहर व आजूबाजूच्या परिसरामध्ये वृक्षारोपणाचं काम करत आहे. त्या माध्यमातून जवळजवळ एक लाखापेक्षा जास्त झाडे कर सामाजिक संघटनेने लावली आहेत व त्याचं जतन सुरू आहे. पण कधीकधी कर्जत शहरामध्ये अचानक कुठेतरी जुने असलेले बऱ्याच वा काळाचे व जुने वृक्ष तोडले जातात, निर्घृणपणे त्यांची हत्या केली जाते. आता कर्जतमध्ये बाजारतळ येथे गेल्या शंभर वर्षापासून असलेला जो कडुलिंबाचं झाड आहे त्याच्यावर तेथील काही विघ्नसंतुष्टी लोकांनी त्याच्यावर ॲसिड टाकून त्याला जाळण्याचे काम केलेलं आहे. अतिशय दुर्दैवीपणे त्याचा निर्घृण खूनच करा केलेला आहे. अशा सर्व व्यक्तींचा मी जाहीरपणे सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने निषेध करीत आहे. तसेच येणाऱ्या काळामध्ये कुणी असे गैरकृत्य करू नये, अन्यथा सर्व सामाजिक संघटना त्याच्यावर कठोर पावलं पावले उचल्याशी उचलल्याशिवाय राहणार नाही, अशी मी सर्व कर्जतकरांना नम्रपणे विनंती करतो. थांबतो.